सत्याच्या शोधात प्रत्येक क्षण Khara Samna News नेटवर्क. नमस्कार, Khara Samna News चॅनलमध्ये आपले स्वागत. छत्रपती संभाजीनगर येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सुभेदारी विश्रामगृहाच्या आवारात नव्याने बांधण्यात आलेल्या व्ही आय पी सूटचे आज राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. विधान परिषद सदस्य आमदार संजय केनिक केनेकर तसेच अधीक्षक अभियंता सुंदरदास भगत, कार्यकारी अभियंता अशोक येरेकर, श्रीमती प्रिया पुजारी, माजी महापौर नंदकुमार घोडेले तसेच अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. पालकमंत्री श्री शिरसाट यांच्या हस्ते फीत कापून व कोनशिला अनावर करून या कक्षाचे उद्घाटन करण्यात आले. पालकमंत्री श्री शिरसाट म्हणाले की सुभेदारी व विश्रामगृहाला ऐतिहासिक वारसा आहे. येथे अनेक मान्यवर वास्तव्यास राहून गेले आहेत. या शहराचाही लौकिक आहे. या लौकिका साजेशी ही वस्तू तयार झाली आहे. याबद्दल पालकमंत्र्यांनी समाधान व्यक्त केले. प्रास्ताविकात कार्यकारी अभियंता श्रीमती पुजारी यांनी माहिती दिली की या इमारतीत बेसमेंट मजल्यावर वाहनतळ, वाहन चालकांसाठी कक्ष, इलेक्ट्रॉनिक्स रूम, तळमजल्यावर दोन व्ही आय पी सूट, स्वयंपाक व भोजन कक्ष, पुरुष महिलांसाठी सार्वजनिक वसतिगृहे, पहिल्या मजल्यावर एक व्ही आय पी कक्ष, conference hall, pre function lobby, सार्वजनिक स्वच्छतागृहे, दुसऱ्या मजल्यावर एक मुख्यमंत्र्याचा कक्ष, एक व्ही आय पी कक्ष, टेरेस रूफ गार्डन याशिवाय प्रत्येक मजल्यावर जाण्यासाठी लिफ्ट, इलेक्ट्रॉनिक्स रूम आदी सुविधा आहेत. या कामासाठी एकूण तेरा कोटी अठरा लक्ष त्रेसष्ट हजार रुपयांची प्रशासकीय मान्यता होती. त्यापैकी स्थापत्य कामावर आठ कोटी पाच लक्ष चार हजार रुपये, अंतर्गत सजावटीकरणावर एक कोटी एकाहत्तर लक्ष एक हजार रुपये तर विद्युत कामावर तीन कोटी त्र्याऐंशी लक्ष रुपये खर्च करण्यात आले आहेत, अशी माहिती यावेळी देण्यात आली. धन्यवाद. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Khara Samna News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Khara Samna News network.